S P N news, आवाज नाशिकचा.
सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. एकूण सोळा पुरस्कार्थींना प्रदान करण्यात येणार पुरस्कार. सविस्तर वृत्त असे, उद्या दिनांक तीन ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता शिंपी समाज हॉल, सातपूर कॉलनी या ठिकाणी S P N news Nashik आवाज नाशिकचा तिसरा वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळा आयोजित केला असून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या एकूण सोळा व्यक्तींचा लोककल्याण गुणगौरव पुरस्काराने गौरव करण्यात येणार आहे. तसेच याप्रसंगी परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना भेट म्हणून पावसाळी छत्री देण्यात येणार आहे. सलग तिसऱ्या वर्षीही पुरस्कार सोहळ्याची परंपरा कायम ठेवत एस पी एन न्यूज नाशिकने यावर्षीही पुरस्कार सोहळा आयोजित केल्याने सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. या पुरस्काराचे वितरण सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख यांच्या हस्ते होणार आहे. तरी परिसरातील सर्व समाज बांधवांनी आणि नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन S P N news Nashik मार्फत करण्यात येत आहे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.